नमस्कार, मी विलास बडे, न्यूज एटीन लोकमतच्या या बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. बुलेटिनच्या सुरुवातीला एक महत्त्वाची बातमी. अठ्ठावीस मे रोजी मनसेची एक बैठक होणार आहे. रंगशारदामध्ये मनसेची ही महत्त्वाची बैठक होणार आहे. दुपारी तीन वाजता ही बैठक आयोजित करण्यात आली असून मनसेच्या प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीत ही बैठक होणार असून अठ्ठावीस तारखेला मनसेनं Raj Thackeray ंच्या उपस्थितीमध्ये बैठकीचा निर्णय घेतलेला आहे. आगामी महापालिका निवडणुकीच्या दृष्टीनं रणशिंग फुंकलं जाऊ शकतं आणि त्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मनसे आता तयारीला लागलेली आहे असं म्हणावं लागेल. गेल्या काही निवडणुकांमध्ये मनसेला सतत राजकीय अपयश आलेलं होतं, पण गुढीपाडव्याच्या सभेपासून Raj Thackeray ंनी पुन्हा एकदा मनसे पक्षामध्ये प्राण फुंकण्याचा प्रयत्न केलेला होता. विशाल पाटील आपले प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहेत. विशाल, नेमकी ही बैठक कशासाठी आहे, कोण कोण असेल या बैठकीला, अजेंडा काय?
विलास, मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी स-, सर्वच मनसेच्या पदाधिकारी पुरुष आणि महिला कार्यकर्त्यांना जे आहे हे रंगशारदाला ही बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. या बैठकीचं निमंत्रण सुद्धा जे आहे हे अनेकांना गेलेलं आहे. अठ्ठावीस मेला ही दुपारी तीन वाजता बैठक होणार आहे. आपल्याला माहिती आहे पुण्याच्या सभेमध्ये अयोध्या दौरा ज्यावेळेला स्थगित करण्यात आला होता यावेळेला Raj Thackeray ंनी एक स्पष्टीकरण देतेवेळी त्यांनी भाषणामध्ये एक मुद्दा उपस्थित केला होता की मनसे अध्यक्ष Raj Thackeray एक पत्रक काढणार आहेत आणि हे पत्रक प्रत्येकाच्या घरी पोहोचवा अशा पद्धतीचा आदेश जो आहे हा पुण्याच्या सभेमध्ये त्यांनी जाहीर केला होता. तर त्याच पद्धतीचं पत्र कदाचित या बैठकीमध्ये जे आहे हे कार्यकर्त्यांना दिलं जाऊ शकतं आणि पुढची रणनीती कशी असेल, कशा पद्धतीनं पक्षाचं काम किंवा पक्षाचे विचार जे आहेत हे लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी एक याची रूपरेषा जी आहे ही ठरवली जाऊ शकते. तशा पद्धतीचे आदेश जे आहेत हे मनसे अध्यक्ष Raj Thackeray कार्यकर्त्यांना देऊ शकतात. आपल्याला माहिती आहे मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांच्यावरती एक जूनला शस्त्रक्रिया होणार आहे, त्यामुळे काही दिवसांसाठी ते नेत्यांना आणि कार्यकर्त्यांना भेटणार नाहीये. त्यामुळे तो एक कार्यक्रम जो आहे तो दिला जाऊ शकतो किंवा कशा पद्धतीनं पुढची वाटचाल जी आहे ती असणार आहे. आपल्याला माहिती आहे काही महिन्यांवरती जे आहेत त्या महानगरपालिकेच्या निवडणुका तोंडासमोर आलेल्या आहेत, त्याच्या बाबतीत सुद्धा तयारीचे एक आदेश जे आहेत हे मनसे अध्यक्ष Raj Thackeray कार्यकर्त्यांना देऊ शकतात. रंगशारदाला अठ्ठावीस तारखेला तीन वाजता ही महत्त्वाची बैठक जी आहे ही मनसेची पार पडणार आहे. विलास.
धन्यवाद विशाल, तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.